हिमाचल प्रदेश, चंबा गाव, खूपच लक्षात राहण्यासारखी घटना घडली. एकतर आजच्या पिढीमध्ये कुठेही जायचं, धोकादायक परिस्थिती आहे का याचं भान न ठेवता रील्स बनवून त्या रील्स अपलोड करण्यासाठी धडपडणारे छोटी मुलं, अगदी वयवर्ष 8पासून 16-17पर्यंत, या रील बनवण्याच्या नादात आपल्या जीवाला काय धोका होऊ शकतो या ठिकाणी याची काहीही फिकीर मनामध्ये नसते. आणि मग तुम्ही आम्ही इवन 20-25 वर्षाच्या मुलींचासुद्धा, मुलांचासुद्धा डोंगरावरती कुठे ना कुठे असा अपघात झालेला पाहिला आहे, ऐकलं आहे. म्हणजे एखाद्या पर्यटनस्थळी गेल्यावर नको त्या ठिकाणी डोंगरच्या कड्यावर जाऊन रील बनवायचं एक धारिष्ट्य, ते दाखवता दाखवता पाय घसरून दरीमध्ये पडले आणि मग खूप मोठी रेस्क्यू मोहीम राबवून त्यांना जखमी अवस्थेत, मरणांतिक वेदना सहन करत पडलेल्या अवस्थेत कसं बसं स्ट्रेचरवरून आर्मीच्या लोकांनी त्यांना वर काढणं किंवा जे कोणी गिर्यारोहक असतात त्या त्या विभागात ज्यांची अशी रेस्क्यू टीम असते अशा लोकांना पाचारण करून त्यांना वर काढावं लागलं. अशी उदाहरणं तुम्ही आम्ही ऐकली. इन the same way बाहेर खूप मोठी बर्फबारी चालू आहे, म्हणजे हिमवर्षाव चालू आहे. असा हिमवर्षाव सुरू असताना घरापासून थोडंसं दूर, आता हिमाचल प्रदेश म्हणजे हा सगळा पर्वतीय भाग, त्यातलं हे चंबा हे गाव, छोटंसं गाव, म्हणजे तिथं आपल्या शहरासारखं नाही आहे की काही अडचण आली तर 100-200 माणसं आजूबाजूनी जात आहेत, आपण हाक मारली की कोणीतरी मदतीला येऊ शकतं, अशी परिस्थिती बिलकुल नाही.
अशा वेळेस हिमवर्षाव चालू असताना, सगळे चिडीचूप आपापल्या घरात बंद असताना दोन मुलं, साधारण 8-9 वर्षाचा एक आणि 13-14 वर्षाचा दुसरा त्याचा मोठा भाऊ, असे दोन भाऊ आपला मोबाईल घेऊन एका डोंगर सदृश भागामध्ये, ज्या ठिकाणी आत्ता हिमवर्षाव सुरू आहे आणि कोणीही चिटपाखरू नाही आहे तिथं, अशा ठिकाणी रील बनवण्याच्या उद्देशाने गेले आणि प्रचंड हिमवर्षाव वाढला. त्यांच्या चांगलं नशीब म्हणायचं आपण की त्यांच्यासोबत त्यांनी पाळलेला एक छोटा साधारण 1.5-1.75 वर्षाचा पिटबुल कुत्रा हा त्यांच्या मागं मागं घरातून बाहेर पडल्या पडल्या त्यांना फॉलो करत गेला होता. आता हे दोन भाऊ इतके मग्न झाले की हा हिमवर्षाव किती प्रमाणात वाढला आहे आणि आपल्याला काय धोका होऊ शकतो याची काहीही त्यांना जाणीवसुद्धा झाली नाही या रील बनवण्याच्या नादात. नादात हा शब्द मी मुद्दाम वापरला आहे, कारण हा जर नाद लागला ना तर तो अत्यंत वाईट नाद आहे. गंमत म्हणून तुम्ही रील्स बनवा किंवा अगदी तुम्ही प्रोफेशनल रील स्टार होण्याच्या उद्देशाने पण बनवा, पण पूर्णपणे भान हरखून या क्षेत्रात उतरणं किंवा स्वतःच्या जीवाचा धोकासुद्धा तुम्हाला लक्षात येऊ नये इतकं तुम्ही भान हरवून या क्षेत्रामध्ये कार्यरत राहणं हे खूप वाईट आहे. जे व्हायचं तेच झालं. प्रचंड प्रमाणात हिमवर्षाव वाढला आणि त्यांची वयं मी सांगितली तुम्हाला 13, 14 आणि 8, 9 साधारण. या वयामध्ये त्यांची उंची पण तशी जास्त नाही आणि बर्फाचं प्रमाण इतकं वाढलं हिमवर्षावाचं की त्यांना तिथून बाहेर येणं शक्य झालं नाही. 3-3 4 फूट बर्फ त्यांच्या अवतीभोवती गोळा झाला आणि त्या बर्फात ते गाडले जाण्याची संभावना निर्माण होत होत हिमवर्षाव इतका वाढला की ते त्या बर्फातच गाडले गेले. पण तो कुत्रा तो या हिमवर्षावापासून वाचत वाचत एके ठिकाणी ही दोघं जणं दिसतील अशा ठिकाणी तो थांबलेला होता. त्यांनी भुंकून काही लोकांना बोलवण्याचा प्रयत्न पण केला, पण सगळीकडे चिडीचूप. लोनली एरियामध्ये ही दोन भावंडं रील बनवायच्या नादाने गेलेली आणि या हिमवर्षावात अडकून बसली. तो पाळलेला कुत्रा मात्र त्याचं इमान राखत एक नाही दोन नाही, 4 दिवस त्या ठिकाणी उभा होता. शेवटी मुलं गायब झाली, मुलं गायब झाली. तो कुत्रा काहीतरी इशारे करतोय ते कोणाच्या लक्षात येईना. थोडंफार लक्षात आल्यानंतर इंडियन एअरफोर्सची काही हेलिकॉप्टर्स त्यांनी वरून सर्व्हे केला, तेव्हा त्यांना एके ठिकाणी संशयास्पद असं वाटलं की त्या बर्फाखाली 2 बॉडी असाव्यात असं त्यांच्या त्या सर्वेमध्ये त्यांनी काय टेक्नॉलॉजी वापरली असेल ती वापरली असेल, पण मानवी देह असावेत असा संशय ज्या स्पॉटला आला त्या स्पॉटला बर्फ उकरायला लावला आणि ते कुत्रंसुद्धा हर्षोल्लसित झालं. त्यालासुद्धा समजलं की बरोबर स्पॉटला ही माणसं पोचली आहेत. आणि आपल्या मालकाच्या त्या 2 भावंडांनी ह्याला पाळलं होतं, त्यांच्याशी इमान राखण्यासाठी हा कुत्रा त्यांची शव जिथे गाडली गेली होती त्यापासून थोड्या अंतरावर स्वतःचा बचाव करत, हिमवर्षावापासून कसं वाचायचं हे बरोबर आकलन करत करत पण त्यांना गार्ड करत राहिला. तिथून तो हलला नाही, काहीही खाल्लं प्यालं नाही त्यांनी. म्हणून तर पृथ्वीतलावरचा सगळ्यात प्रामाणिक प्राणी म्हणून या कुत्र्याकडं पाहिलं जातं. कितीही तुम्ही कुत्र्यांचा द्वेष करा, मत्सर करा, दगडं मारा, कितीही तुम्ही स्ट्रीट डॉग्सबद्दल वाटेल ते बरळा, पण जेव्हा एखादा तुमचा असा पाळलेला कुत्रा इतक्या मोठ्या प्रमाणात इमान दाखवतो, अहो मालकासाठी जीव द्यायला सुद्धा तयार असतात. कारण ही कुत्रा हा एकच प्राणी असा आहे की जो स्वतःपेक्षा जास्त त्याच्या मालकांवर प्रेम करतो. त्याला जे रोज खाऊ पिऊ घालतात, जे सांभाळतात त्याला, त्यांच्यावर त्याचं स्वतःपेक्षाही जास्त प्रेम असतं. म्हणून त्यांच्यावर जेव्हा कोणतं संकट येतं तेव्हा तो स्वतःच्या जीवाची पर्वा न करता त्यांना वाचवण्यासाठी धडपडतो. आज या ठिकाणी 3 ते 4 दिवस तो कुत्रा एके ठिकाणीच थांबतोय, त्या शवांचं तो रक्षण करतोय. इवन त्याला वाचवण्यासाठी जरी लोक तिथे येत होती तरी त्यांच्या अंगावर तो भुकत होता आणि पिटबुल असल्यामुळं लोक घाबरत होते, कारण पिटबुलची प्रसिद्धी आपल्याला, तुम्हा आम्हाला सगळ्यांना माहिती आहे. पण कसं तरी त्याला अंजारत गोंजारत त्याला हा विश्वास दिला की अरे तुझे मालक संकटात आहेत, त्यांना आम्ही वाचवायला आलोय. तेव्हा तो थोडासा शांत होऊन पाहत राहिला. पण आपल्या मालकाच्या ते आपल्या बर्फात गाडले गेलेत तरीसुद्धा त्यांचं रक्षण करत थांबणारा हा इमानदार कुत्रा, हे उदाहरण डोळ्यात पाणी आणतं मित्रांनो. फक्त जाता जाता मी एक छोटासा सल्ला बोलताना दिलेलाच आहे. लहान वयामध्ये किंवा कोणत्याही तुम्ही मोठे जरी असला तरी तुमचं भान इतकं हरपू देऊ नका की तुमच्या जीवाला धोका होऊ शकतो हे माहीत असताना रिस्क घेऊन कोणतेही रील्स बनवू नका. अशा प्रतिकूल वातावरणात घरातून बाहेर पडून उगाच रीलच्या छंदामध्ये स्वतःचा जीव गमावू नका, हीच मी विनंती करतो प्रत्येक रील स्टारला, प्रत्येक अशा सोशल मीडियाच्या प्लॅटफॉर्मवर काम करणाऱ्या माझ्या सगळ्या कलाकार बंधू भगिनींना हात जोडून विनंती करेन मी की हे जे संकट आज या दोघांनी ओढवून घेतलं आणि आपला जीव गमावलाय, असं पुन्हा कोणाच्याही बाबतीत घडू नये याच सदिच्छा आणि याच शुभेच्छांसह त्या कुटुंबियांच्या दुःखात सहभाग नोंदवून त्या पिटबुलला पुन्हा एकदा मनपूर्वक कवी प्रवीण शोचा प्रणाम म्हणून त्याचं अभिनंदन करतो मी. पण त्याच्याकडं बघणारं कोणीतरी असावं यासुद्धा सदिच्छा मी व्यक्त करतो. इतकं इमान दाखवलेला तो प्राणी आहे, त्याचं जीवन सुरळीत जावं, त्या पर्वतरांगांमध्ये, त्या गावामध्ये कोणीतरी त्याला प्रेम देणार नक्की मिळेल, त्या कुटुंबियांनी त्याला प्रेम द्यावं याच विनंतीसह या व्हिडिओत इथंच थांबतो. चंबा गावात ही जी काही घटना घडली आहे, हृदयद्रावक घटना आहे. एका कुटुंबाने आपली दोन होतकरू मुलं गमावली आहेत. हे दुःख असं कुठल्याही कुटुंबियांच्या वाट्याला येऊ नये हीच मी इच्छा प्रदर्शित करतो, प्रार्थना करतो त्या विधात्याकडं आणि या व्हिडिओत इथंच थांबतो.